पिकलिया सेंद कडू पण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगी. काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, सर्व आनंदाची सृष्टी झाली. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरे काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावे, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी,
कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी.
आपण असावे जवळी, आपण असावे जवळी, कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी.
आपण असावे जवळे, आपण असावे जवळे, कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी.
आपण असावे जवळी. आ आ आपण असावे जवळी जवळी. हो, पिकलिया सेंद कडू पण गेले. सुंदर अभंग आहे महाराजांचा. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये भगवत शरणागती केल्यानंतर भगवान या जीवाच्या जीवनामध्ये काय परिवर्तन करतो हे अनुभवानं सांगणारा अभंग आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की मी पारमार्थिक क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर, परमार्थामध्ये पदार्पण केल्यानंतर मी तो परमार्थ करत असताना माझ्या जीवनामध्ये बदल घडला, स्थित्यंतर झालं. काय स्थित्यंतर झालं? तैसे आम्हा केले पांडुरंगे, पांडुरंगे तैसे आम्हा केले. कैसे? पिकलिया सेंद. जसं शेंदाड पिकतं त्याच्यातला कडूपणा जातो, हिरवटपणा जातो, नरमपणा येतो आणि गोडपणा येतो. तसं आमच्या जीवनामध्ये गोडपणा आला, आनंद निर्माण झाला. आणि हो, हा आनंद जो प्राप्त होत असताना जे मध्यंतरी जे आडवे येतात त्यांना तर अटॅकच आला. महाराज म्हणतात काम क्रोध लोभ जाग्यावर संपले.
निमाले ठाई.
आणि हे संपल्यामुळं माझ्या जीवनामध्ये सगळं जग आता आनंद स्वरूप दिसायला लागलं. माझ्या जीवनामध्ये मला आता आठवतही नाही मी कोण आहे. आणि जोपर्यंत आठवतं मी अमुक आहे तोपर्यंत नाही परमार्थाचं फल मिळत. महाराज सांगतात हे आठवण आणि विसरणं हेही संपलं, भाव अभाव संपला आणि खरं जीवनामधलं भाग्य हेच आहे. तुकोबाराय सांगतात याच्याकरताच तुम्ही आम्ही संसारात आलो. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, संसारी जन्मीजे याची लागी. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
अभंगाचा भाव तुमच्या समोर ठेवला. बरोबर नऊ वाजता कीर्तन सोडायचं का मोडायचं? सुंदर अशी चाल झाली. लेख वाजायला आणि बाप म्हणायला नाही काय. सुंदर आहे महाराज. या रंगात जे रंगले त्यांच्या जीवनात समाधान प्राप्त होतं. नाही तर बरेच बाप लेक आम्ही धाब्यावर पाहतो. कशाला? भिंगरी प्यायला. भिंगरी कळते ना? भाग्य चाल म्हणतात, वाजवतात नाही का. जो जो या रंगात रंगतो तो खरा भाग्यवान आहे. विठाला विठाला. सालाबाद प्रमाणे याही वर्षी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं हा दिव्य आणि भव्य सोहळा, यामध्ये सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्व महाराज मंडळी, मृदुंगवादक, पेटी मास्तर, अंधारात बसलेले, उजेडात बसलेले, घरी ऐकत असलेले, जेवणाच्या टायमाला येणारे, सगळ्यांना धन्यवाद देतो. विठाला विठाला. विशेष म्हणजे छोटे छोटे मुलं, याच्यात कदाचित मीराबाई असू शकते, जनाबाई असू शकते, याच्यातला एखादा ज्ञानोबा तुकोबा होऊ शकतो. आपलं तर झालंच वज वाटोळं आता, नाही काय, आपल्याला काहीच होता आलं नाही. विठाला विठाला. आणि म्हणून सुंदर असा अभंग आहे महाराजांचा. महाराज या अभंगातून अत्यंत मोलाचा उपदेश करतात. जीवनामध्ये स्थित्यंतर अत्यंत महत्वाचं आहे. स्थित्यंतर म्हणजे काय, तर बदल होणं. जर जीवनामध्ये बदल होत नसेल तर संसारालाही अर्थ नाही आणि परमार्थालाही अर्थ नाही. बदल झाला पाहिजे. कापसाने कापूसपणात न राहतात त्या कापसानं वाद बनलं पाहिजे. वातेवरही न थांबता त्या वातीनं ज्योतीकडं धाव घेतली पाहिजे. ज्योत बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्योतीनं त्या ज्योतीपाशीच थांबायचं नाही, तर ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सद्गुरू शामनाथ महाराज पांडुरंगाला ओवाळण्याकरता ज्योतीचं रूप घेऊन तिनं जेव्हा ओवाळील तेव्हा तिच्या जीवनातलं खरं भाग्य आहे. विठाला.
लोखंडानं असा विचार करायला पाहिजे, जीवरूपी लोखंडानं. जगात परिसरूपी संत आहेत आणि त्या जीवरूपी लोखंडानं त्या परिसरूपी संताकडं धाव घेतली पाहिजे. आपल्या जीवाचं सोनं केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि म्हणून महाराज सांगतात की जीवनात जर स्थित्यंतर घडत नसेल, बदल होत नसेल तर परमार्थ करण्यात काहीच अर्थ नाही. पांडुरंगाला जे जे शरण गेले ते ते जगात भाग्यवान आहे. जे जे पांडुरंगाला शरण जात नाही त्यांचं जीवन निरर्थक आहे, फोल आहे. त्यांच्या जीवनात काही अर्थ नाही. त्यांचा जन्म वाया गेला. त्यांच्या जन्मामध्ये शून्य किंमत आहे. नाही आल्या म्हशी आणि गेल्या येशी. नाही काय. जो पांडुरंगाला शरण जात नाही त्याचं जीवन म्हणजे व्यर्थ आहे. त्याच्या जीवनात काही अर्थ नाही. जन्माला आला, आमच्याकडे म्हणे बघा, पाणी वाहू वाहू वा, तुमच्याकडे आहे विठ्ठल विठ्ठल.
मिळाला. विठ्ठल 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 विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अरे जन्म वाया गेला जर देवाला शरण गेले नसाल तर. सांगतो तुम्हाशी बाजार गेला जन्म नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो तुम्हाशी भरारे विठ्ठला, सांगतो तुम्हाशी भरारे विठ्ठला. नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया. नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, जर देवाला शरण गेले नसेल. काय जीवनात अर्थ आहे महाराज? जगामध्ये पशु पक्षीही जन्माला येतात, जनावर जन्माला येतात, त्यांना शरण जाण्याचा अधिकार नाही, ते शरण जाऊ शकत. बैल कधी पंढरपूरला जात नाही, बैल बैल कधी टाळ वाजत नाही, बैल कधी भजन करत नाही, बैल कधी कीर्तनाला येत नाही. कोण? बैल. बैल कधी कीर्तनाला, म्हशीला कधी एकादस नसती, म्हशीला म्हशीला एकादस नसती. म्हैस कधी चतुर्थी करत, म्हैस म्हैस. हे सगळे नियम फक्त कोणाला आहे? माणसाला आहे. माणसालाच देवाला शरण जाता येतं. नव्हे नव्हे त्याच्या करताच देह निर्माण केलेला आहे. देवी दिला देह भजना गोमाटा, तो या फाटा बाधिकेचा,
तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
देवी दिला देह भजना गोमाटा, तो या झाला फाटा बाधिकेचा, देवे दिला देह भजना गोमटा. गोमटा म्हणजे चांगला, किती सुंदर दिलाय महाराज. कशा करता दिला? बांधव करायला, याच्या त्याच्या लावाला करायला नाही ना. कशाला दिला? भजना गोमटा. महाराज सांगतात, पण काय झालं, त्याला बाधा झाली नाही का? तो या झाला फाटा बाधिकेचा, त्याला बाधा झाली, बाधा. विठ्ठल विठ्ठल.
जस जसं एखाद्याला भूत लागतं ना, आपण त्याला काय म्हणतो, याला भूताची तशी बाधा झाली नाही का. भजन करायचा विसरला, मी कोण आहे हे विसरला, आणि नको नको घेऊन हा छंद, ही अवस्था त्याची झाली. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय जगामध्ये भजन करत असताना आनंदाने भजन करतात. जे जे भजन करतात, जे जे शरण गेले देवाला, जगद्गुरु तुकोबाराय त्यांना भाग्यवान म्हणतात. वा काय भाग्यवान आहे.
भाग्यवंत म्हणो जया शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया.
भाग्यवंत म्हणो जया, शरण गेले पंढरी राया,
शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया. भाग्यवंत म्हणो जया शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया.
भाग्यवंत म्हणो जया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया. शरण गेले पंढरी राया, भाग्यवंत म्हणो जया. जे देवाला शरण गेले ते भाग्यवान आहे. असं कोण म्हणतंय? मी नाही म्हणत बर का, जगद्गुरु तुकोबाराय. तुम्ही आम्ही देवाला शरण गेलेल्याला भाग्यवान म्हणतो का? जास्त संपत्ती त्याला, ज्याची चांगली शेती, चांगली संपत्ती, चांगली बायको, जो गावातला प्रतिष्ठित सरपंच, जो आमदार आहे, जो खूप श्रीमंत आहे, आपण कोणाला भाग्यवान म्हणतो नाही का? त्याला आपण भाग्यवान म्हणतो. एखादा गायकाला भाग्यवान म्हणतो, एखादा वाजवणाऱ्याला भाग्यवान म्हणतो. महाराज, ज्याला मूलबाळ नाही तो कोणाला भाग्यवान म्हणतो? ते समोरच्याकडे पाहत काय देव म्हणे, त्याच्याकडे खायला पोराला काय नाही तर दहा दहा बारा बारा पोर, मग वीस एकर उजनीच्या खाली जमीन आहे, ऊस आहे, काय देव असन बुवा, एखादं दिलं वारस तर काय होईन त्याला? महाराज, ज्याला नाही का ती येलेल्या कुत्रीला सुद्धा भाग्यवान समजत.
का? तर ती व्यालेली आहे, तिला पिल्ल आहे म्हणून. आणि म्हणून हे भाग्य नाही महाराज, हे भाग्य क्षणा क्षणाला बदलत असत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय भाग्यवान कोणाला म्हणतात? जो या रंगामध्ये रंगतो, जो नाचतो, उड्या मारतो, त्याला खरं भाग्यवान म्हणतात, नाही का? धन्य जगी तोची एक हरिरंगे नाचे.
धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे.
हे रामकृष्ण वासुदेवा सदा स्मरे वाचे. रामकृष्ण वासुदेवा सदा स्मरे वाचे.
रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
हे धन्य जगती तोची हरिरंगे नाचे.
हे रामकृष्ण सदा स्मरे वाचे. रामकृष्ण गोविंद सदा स्मरे वाचे.
वा वा, भुका लागल्या पाहिजे, मोठे निवडायचे जरा आणि खेळायचं विदर्शी. इथं खेळ जावा माणसाने, उड्या मारायच्या. काय सांगत होतो तुम्ही त्याच्या आधी? धन्य जगी तोची एक हरिरंगे नाचे. जगामध्ये तो भाग्यवान आहे जो देवाला शरण गेला, देवाच्या रंगात जो नाचतो तो खरा भाग्यवान आहे. आता जगद्गुरु तुकोबांची परिस्थिती अशी झालती, जोपर्यंत महाराज देवाला शरण गेले नव्हते तेव्हाची परिस्थिती, आणि जेव्हा जगद्गुरु तुकोबाराय देवाला शरण गेले तेव्हांची परिस्थिती. काय परिस्थिती होती महाराजांची. एक काळ असा होता की जिथं महाराज व्यवहारामध्ये व्यवहार करायचे तिथं लाखांनी रुपये प्राप्त व्हायचे, पण परिस्थिती खालावली आणि मग लोक लोकांमध्ये तुकोबा गेले आणि सांगत होते की जे जे देवाला शरण गेले ते ते भाग्यवान आहे. आता लोक बघायचे महाराजाकडे काय परिस्थिती होती, काय झाली, आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात देवाला शरण गेलेली चांगली आहेत, भाग्यवान आहे. नाही का? लोक बघतात, विचारतात महाराजांना, हो त्या देवाने तुम्ही जी भक्ती करता त्याला शरण गेले त्याला भाग्यवान म्हणता, तुम्हीची परिस्थिती काय?
मला वाटतं लोकांनी तुकोबाला विचारण्यापेक्षा
करण्याचा पलीकडे करण्याचा करण्याचा.
जिजाबाईला विचारायला पाहिजे होती, नाही का? खरा भाग्यवान कोण आहे? तिला जर म्हणले असते तर पांडुरंगाला शरण गेलेली भाग्यवान आहे ती काय म्हणली असते, नाही का? बरं झालं तुकोबाला विचारलं. म्हणून महाराज सांगतात, महाराजांची जी परिस्थिती होती, देवाला शरण गेले. केव्हा शरण गेले सगळा इतिहास सांगत नाही, कारण इतिहास ऐकण्याची तुम्हाला जर गरज असती तर चार वाजता आली असती. जगद्गुरु तुकोबारायांची बायको मेली, दुष्काळ पडला. गावातल्या पाटलाने जगद्गुरु तुकोबारायांना फरमाईश काढली, गावाच्या बाहेर काढलं. जगद्गुरु तुकोबारायांनी जी सावकारकीच्या वह्या होत्या त्या इंद्रायणीत बुडवल्या. मोकळे झाले तुकोबा. मुलांना खाण्याकरता काही घरात नव्हतं. अणु पायानं महाराज देवाचा शोध घेत फिरत होते. दुष्काळी आटीला द्रव्य नीलमान, स्त्री एक अन्न करिता मेली, करिता मेली. दुष्काळी आटीला द्रव्य नीलमान. आई गेली, बाप गेला तुकोबांचा, पोरकी झाली, एक मुलगा मेला, भयान दुष्काळ पडला. महाराज रडत बसले नाही, उलट देवाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. कोठे गुंतलासी द्वारकेच्या देवा, कधी भेटणार सांग देवा, मला माहित आहे देवा. कौरवे पंचाळीस भीमाजी आणिली, वस्त्रहरण वस्त्रे कैसी झाली माऊली. गजेंद्राचा धावा तुआ केला विठाई.
देवाचा शोध घेतात महाराज. वाढलेली दाढी, अनवाणी पायानं वाढलेले केस, गुडघ्यापर्यंत निधूर झालेलं धोतर, मळालेली बंडी आणि देवाचा शोध घेतात. जो भेटेल त्याला कै मी उद्धार पावेना, काय कृपा करील नारायण. जो भेटेल त्याला विचारायचे. येती आपुसे जाती आधारी निरोप, कोणालाही निरोप सांगायचे. आपण देवाला शरण गेलो कोणाला म्हणतो? ज्यांनी माळ घातली. माळ घातली म्हणजे काय शरणच गेला असं नाही, हे बाह्य लक्षण आहे. शरण जाणं म्हणजे काय नंतर सांगाल मी तुम्हाला. शरण जाणं म्हणजे काय. म्हणून महाराजांची ही परिस्थिती लोक बघत होते की तुकोबांची ही अवस्था झाली आणि जे जे देवाला शरण गेले त्यांना भाग्यवान तुकोबा म्हणतात. हे कसं? जेव्हा लोकांनी तुकोबांना विचारलं, तुकोबांना खूप आनंद झाला महाराज. नाही काय, तुम्ही शरण देवाला गेले, एवढी भक्ती करता, त्या देवाकरता राब राब राबता, ज्याच्याकरता तुम्ही करता त्यांनी तुम्हाला काय दिलं? हा प्रश्न जेव्हा विचारला तुकोबा आनंद झाला महाराज. आणि तुकोबांच्या अंतकरणात असा भाव निर्माण झाला, या साधकाच्या निमित्तानं मी जगाला सांगेल की जे जे देवाला शरण गेले त्यांच्याकरता देवाने काय काय केलं. नाही काय, जगद्गुरु तुकोबाराय त्या सर्व साधक मंडळीला सांगतात, मी देवाला शरण गेलो आणि देवाने माझ्याकरता काय केलं. अभंगाच्या पहिल्या चरणात.
पिकलिया.